नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला <clears throat> खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजपासून शारदीय नवरात्र उत्सव चालू झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हा नवरात्र उत्सव तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान, ऐश्वर, संपत्ती, धन सगळं काही घेऊन येऊ <clears throat> हीच स्वामींच्या चरणी आई आणि आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. तर सगळ्यात पहिले आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नवरात्री च्या कालावधीमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जी काही आपण सेवा करत असतो, कुलदेवीची असो किंवा आपल्या म्हणजे देवी देवतांची, तर बघा हा काही जो नवरात्र उत्सवाचा 9 दिवसाचा कालावधी आहे तो अत्यंत शुभ आणि अत्यंत पवित्र कालावधी असतो. खरं तर या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला कुलदेवीची सेवा करायची असते. आता कुलदेवीच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात याबद्दलचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा किंवा बाकीचे इतर काही, तर सगळे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीचा या 9 दिवसामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत सुंदर आणि प्रभावी उपाय आपण आज बघणार आहोत. या 9 दिवसामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई खूप कर्ज झालेलं आहे, घरात पैसा टिकत नाही आहे, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही, आम्ही खूप कष्ट करतो, मेहनत घेतो, पण तरीही घरामध्ये पैसा टिकत नाही, मग काय करावं, कोणता उपाय करावा, काय सेवा करावी. तर याच्यावरती आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत. तरी पण या 9 दिवसामध्ये अशी कोणती सेवा केली पाहिजे जेणे आपल्याला त्याचं अनंत पटीचं फळ मिळतं. बघा, इतर वेळी सेवा आपण करत असतो, अनेक उपाय करत असतो, पण अशा विशेष कालावधीमध्ये, विशेष पवित्र वेळी एखादी सेवा आपण केली तर त्याचं अनंत पटीचं किंवा जास्त पटीचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून या 9 दिवसामध्ये कधीही, आज करा, उद्या करा, 9व्या दिवशी करा, मध्ये आधे कधीही या 9 दिवसामध्ये तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करा, पण अवश्य करा. कारण या 9 दिवसामध्ये ही सेवा तुमच्या हातून जर घडेल तर खरंच सांगते, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धावत येईल आणि लक्ष्मीला आकर्षित करणारा हा उपाय आहे किंवा ही सेवा आहे. त्याच्यामुळे ज्या घरात हा उपाय किंवा ही सेवा घडते तिथे माता लक्ष्मी येतेच आणि तिला यावंच लागतं, लक्षात घ्या. तर आता हा कोणता उपाय आहे किंवा कोणती सेवा आहे, <clears throat> आता ताई कोणत्या दिवशी करावा, मग पहिल्यांदा सांगितलं की 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता, असं काही नाही. तर बघा, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त आपल्या सगळ्या घरावर असावा, आपल्या सगळ्यांना वाटत असतं. आणि कुलदेवीच्या अधिकारामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा. बघा, कुलदेवीचा वरद हस्त जर आपल्या घरावर असेल तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, ऐश्वर सगळं काही व्यवस्थित असणार आहे. म्हणून आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीचा सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आता हा 7 कवड्यांचा उपाय आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही ही सेवा केली असेल, केली नसेल किंवा पहिल्यांदाच करणार असाल तर या नवरात्रीपासून तुम्ही चालू करा. रोज रोज करावी लागत नाही, मी कधी करावी, आता याच्यानंतर आत्ता केल्यानंतर कधी करायची हे सुद्धा मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता तुमच्याकडे ऑलरेडी जर कवड्या असतील तर त्याचीच तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे देवघरामध्ये तुमच्या ऑलरेडी तुमच्या घरात कवड्यांचं पूजन होत असेल तर त्याची सेवा तुम्ही म्हणजे त्याच कवड्या वापरून तुम्ही सेवा करू शकता. जर तुमच्याकडे कवड्या नसतील तर तुम्हाला विकत नवीन कवड्या आणायच्या आहेत. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळतात, स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जातील. तर आणताना आपल्याला 7 किंवा 5 अशा प्रकारे कवड्या आणायच्या आहेत आणि आणताना तुम्हाला पांढऱ्याच कवड्या आणायच्या आहेत. पिवळ्या पण मिळतात, पण पिवळ्या कवड्या आणायच्या नाहीत, पांढऱ्या कवड्या आपल्याला आणायच्या आहेत. ठीक आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी गोष्ट म्हणजे कवड्या. कवड्या असेल किंवा लवंग असेल, हळद असेल, बाकीच्या काही गोमती चक्र असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर ह्या 7 किंवा 5 कवड्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर येताना आणताना 5 किंवा 7 तुम्ही आणू शकता आणि आणताना पांढऱ्याच आणायच्या आहेत. आता घरात आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिला घरात आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तुम्हाला एकदा पाण्याने धुवून घ्यायच्या, एकदा थोडंसं दूध टाकून तुम्हाला त्या धुवून घ्यायच्या आणि परत पाण्याने धुवून घ्यायच्या. ठीक आहे. आता त्याच्यानंतर त्याला तुम्हाला देवघरापुढे तुम्हाला बसायचं आहे आणि त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा तुम्ही हातामध्ये जर घेऊ शकला तर अतिशय उत्तम, नसेल तर पुढे देवघरापुढे एक छोटासा पाट ठेवायचा, त्याच्यावरती त्या कवड्या ठेवायच्या. म्हणजे एका प्लेटमध्ये थोडेसे पहिल्यांदा तांदूळ ठेवायचे, धने टाकायचे त्याच्यामध्ये आणि धने असतील, तांदूळ असतील, दोन्हीपैकी दोन्ही टाकू शकता आणि त्याच्यावरती त्या 7 कवड्या किंवा 5 कवड्या ठेवायच्या आहेत. आता आणल्यानंतर आपण त्याला स्वच्छ धुतलं वगैरे, पण धुतल्यानंतर त्या पिवळ्या करायच्या आहेत आपल्याला. त्या पांढऱ्या आहेत तर त्या पिवळ्या करायच्या आहेत. तर हळदीचा लेप लावून किंवा हळदीच्या पाण्याने त्या आपल्याला पिवळ्या करायच्या आहेत. ठीक आहे. आणि पिवळ्या कवड्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. पिवळ्या करून झाल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये धने आणि तांदूळ घेऊन त्यावरती त्या ठेवायच्या आहेत, कारण धनेसुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करणारी गोष्ट आहे. तर त्याच्यावरती त्या कवड्या ठेवायच्या आहेत. लक्षात घ्या, पिवळ्याच करायच्या आहेत, पांढऱ्या कवड्या ठेवायच्या नाहीत. त्याच्यानंतर आता तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिले कवड्या आणलेल्या आहेत, माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हा जो काही उपाय करते, मी सेवा करते, तो माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, आलेली लक्ष्मी टिकू दे, पैसे म्हणजे प्रगती होऊ दे आणि जे काही आर्थिक संकट आहे, कर्जबाजारीपणा आहे ते कमी होऊ दे, कष्ट करायला तयार आहे पण त्या कष्टाचे चीज होऊ दे, अशी माता लक्ष्मीला आपण प्रार्थना करायची आहे. बघा, एखादा सेवा उपाय केला म्हणजे अगदी धनाचा वर्षाव होतो असं नाही, त्यासाठी आपल्याला कष्टसुद्धा करणं आहे आणि कष्टाची चीज त्याच वेळी होते ज्या घरामध्ये ज्यावेळी आपल्या हातून सेवा वगैरे घडत असतात. तर त्या <clears throat> कवड्यांची आपल्याला पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा वाहून, फूल वाहून तुम्हाला त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. धूप लावायचा आहे, दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि हे सगळं ओवाळून तुम्हाला सगळ्यात पहिले कवड्यांची आणि माता लक्ष्मीच्या फोटोची, मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर आता ह्या सगळ्या हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. मी पहिल्यांदाच सांगितलं की तुम्ही जर त्या हातामध्ये घेतल्या तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही आहे असं समोर ठेवून तुम्ही सेवा म्हणू शकता. तर आता सेवा कोणत्या करायच्या बघा. तर सगळ्यात पहिले तुम्हाला माता लक्ष्मीची सगळ्यात आवडती सेवा कोणती असेल तर श्रीसुक्तम. तर एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. ह्या सगळ्या ज्या काही मी सेवा सांगणार आहे त्या सगळ्या या ग्रंथामध्ये आहेत. तर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे फलश्रुतीसहित. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ म्हणायचे आहे. विष्णू गायत्री मंत्र कोणता तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा तुम्हाला एक वेळ एक माळ म्हणायचा आहे किंवा 16 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला एक माळ म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला एक माळ किंवा 16 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर कुबेर मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो कोणता तर ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम ओम ओम क्लीम श्रीम क्लीम क्रीम वित्तेश्वराय नमः. हा जो आहे तो कुबेर मंत्र आहे, तो तुम्हाला एक माळ किंवा 16 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर नवार्णव मंत्र जो अत्यंत प्रभावशाली आणि आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे हा एक माळ तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हा एक स्वामींचा जप तुम्हाला एक माळ करायचा आहे. आता ह्या सगळ्या सेवा म्हणजे ज्या काही मंत्र आहेत ते तुम्हाला एक एक माळ जमले तर एक एक माळ किंवा 16 वेळेस म्हणाल तर ठीक आहे.
जसं तुम्हाला जमेल तसं. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला ज्या आहेत स्तोत्र आणि मंत्र ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. अगदी मंत्र जे आहे ते पहिल्या पानावरतीच आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा तुम्हाला त्या कवड्या हातात धरून तुम्हाला करायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटो जे काही मूर्ती असेल आणि त्या कवड्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या तिथेच म्हणजे देवघरात, कवड्यांची जागा ही देवघरातच असते, लक्षात घ्या. इतर काही उपाय आपण करतो त्याची पोटली बांधून आपण तिजोरीत वगैरे ठेवू शकतो, जिथे आपले पैसे असतात, सोने दागिने असतात. पण कवड्या, गोमती चक्र हे जे काही आहे ते देवघरातच असावं शक्यतो. त्याच्यामुळे त्या कवड्या ज्या आहेत ते तुम्हाला देवघरात तशाच ठेवायच्या आहेत. रोज आपण जशी देवपूजा करतो, आता नवरात्रीमध्ये तर काही ठिकाणी देव हलवत नाहीत, त्याच्यामुळे रोज फक्त धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्यांची पूजा करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही रोज देवपूजा करत असाल तर फक्त म्हणजे त्या रोज अशा धुवायच्या वगैरे नाहीत, आहे अशीच हळद कुंकू लावून त्यांची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही ही सेवा केली, आता परत कधी ही सेवा करायची, किती दिवसांनी करायची, तर दर मंगळवारी तुम्ही करू शकता, दर शुक्रवारी करू शकता, पौर्णिमेला करू शकता, दुर्गाष्टमीला करू शकता. दुर्गाष्टमीला जर केला तर अतिशय उत्तम अनंतपटीचे लाभ तुम्हाला मिळतील, यात काही शंका नाही. त्याच्यामुळे आणि अशीच करायची परत, म्हणजे ते कवड्या आहेत त्या स्वच्छ धुवायच्या, त्याच्यानंतर त्याला हळदीचं लेपन करायचं आणि आहे अशी आपण पंचोपचार जशी पूजा केली तशी पूजा करायची आणि ह्या सगळ्या सेवा करायच्या आणि परत गोडाचा नैवेद्य दाखवून तुम्हाला आहे असं आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता ह्या सेवेने काय होतं तर खरं सांगू का, ह्या सेवेने किंवा कवड्या जर आपल्या घरात असतील तर माता लक्ष्मी कवड्यांपासून हालत नाही, लक्षात घ्या. तिला ती आकर्षित करणारी गोष्ट आहे आणि अतिशय प्रिय गोष्ट आहे. म्हणून आपल्या घरामध्ये थोड्या कवीना किंवा देवघरामध्ये थोड्या कवीना कवड्या असाव्यात म्हणून. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर अतिशय उत्तम. श्रीयंत्र तर माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या ठिकाणाहून म्हणजे त्या घरातून कधीही माता लक्ष्मी बाहेर पडत नाही, ती स्थिर राहते, लक्षात घ्या. म्हणून जर तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं म्हणजे घेता येत नसेल तर तुम्ही कवड्या तरी घ्या. ॲटलिस्ट त्या एवढ्या काही म्हणजे महाग वगैरे नसतात, अगदी आपल्या म्हणजे परवडेल असंच असतं. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही अवश्य करा, खूप खूप प्रभावी आहे. या 9 दिवसामध्ये, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला जमेल, मासिक धर्म वगैरे सुतक काही असेल ते झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. काही जास्त वेळ लागत नाही, अगदी साधा सोपा उपाय आहे. तर परत मी सांगते की परत ही सेवा तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, दर पौर्णिमेला करू शकता, दर मंगळवारी करू शकता, दर शुक्रवारी करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खरंच डोक्यावर कर्ज झालेलं आहे, पैसा टिकतच नाही आहे, कुठेतरी वायफळ पैसा खर्च होतोय, मस्त तुम्ही सगळं करताय, कष्ट करताय, मेहनत घेताय, पण त्या कष्टाची चीज झाली पाहिजे ना.
तर ती लक्ष्मी आपल्याकडे स्थिर. मग एक पण लक्षात घ्या, एखाद्याचं लुबाडून आणणं किंवा चोरी करणं हे या मार्गाने जर पैसा मिळवत असाल तर ते कधीच तुमच्या या सेवा उपाय कधीच फलित होणार नाहीत. ते सगळा पैसा तुमचा निघूनच जाणार, लक्षात घ्या. कारण दुसऱ्याचा तळतळाट घेऊन जर आपण एखादी सेवा किंवा एक म्हणजे पैसा मिळवत असू तर ते आपल्याला फलित होत नाही किंवा ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कष्ट तर करावंच लागणार आहे, पण त्या कष्टाची चीज होण्यासाठी आपल्याला सेवा उपाय करणं गरजेचं आहे. आणि देवी देवतांचा, आपल्या माता लक्ष्मीचा, स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर चला, हा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही नक्की हा उपाय करा. कळकळीची विनंती आहे, खरंच खरंच म्हणजे डोक्यावर कर्ज झालं असेल, पैशाची अडचण, तर हा उपाय अवश्य करा. 100% नव्हे 101% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर जरा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. सोबत या कुलदेवीची सुद्धा सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.